रामकृष्ण हरी. तैसा जिये वस्तूच्या ठायी कोण्हीच का आभासू नाही. ते माझे निजधाम पाही पाटाचे गा पुढती जे तेथ गेले ते न घेतीची माघवती पाऊले महोदधी का मिनले स्रोत जैसे. का लवणाची कुंजरी सुदलिया लवण सागरी होयची ना माघारी परती जैसी. नाना गेलिया अंतराळा न येतीची वह्नी ज्वाळा नाही तप्त लोहवनी जळा निघणे जेवी. तेवी मजसी एकवट जे जाले ज्ञाने चोखट तया पुनरावृत्तीची वाट मोडली गा. तेथ प्रज्ञा पृथ्वीचा रावो पार्थू म्हणे जीजी पसावो परी विनंती एकी देवो चित्त देतू. तरी देवेंसी स्वयं एक होती मग माघवता जे न येती ते देवेंसी भिन्न आथी की अभिन्न जी. जरी भिन्नची अनादि सिद्ध तरी न येती हे असंबद्ध जे फुला गेले षटपद ते फुलेंची होती का. पैलक्षाहुनी अनारिसे बाणलक्षी शिवोनी जैसे मागुते पडती तैसे येतीची ते. ना तरी तुंची ते स्वभावे तरी कोण कोणेसी मिळावे आपण यासी आपण रुशावे शस्त्रे केवी. म्हणोनी तुजसी अभिन्ना जीवा तुझा संयोग वियोगी तुझा संयोग वियोगु देवा नये बोलो अवयवा शरीरेंसी. आणि जे सदा वेगळे तुजसी तया मिळणी नाही कोणे दिवसी मा येती न येती हे कायसी वाय बुद्धी. तरी कोण गा ते तू ते पावोनी न येती माघवते हे विश्वतोमुखा माते बुझावी जी. इये आक्षेपी अर्जुनाचा तो शिरोमणी सर्वज्ञांचा तोषला बोध शिष्याचा देखोनिया. मग म्हणे गा महामती माते पावोनी न येती पुढती ते भिन्नाभिन्न रीती आहाती दोन्ही. जै विवेके खोले पाहिजे तरी मी तेची ते सहजे ना आहाच वाहाच तरी तुझे ऐसेही गमती. जैसे पानियावरी वेगळ स्वरूपता तळपता दिसती कल्लोळ एरवी तरी निखिळ पाणीची ते. का सुवर्णाहुनी आने लेणे गमती भिन्ने मग पाहिजे तव सोने आघवेंची ते. तैसे ज्ञानाची ये दिठी मजसी अभिन्नची ते किरीटी येर भिन्नपण ते उठी अज्ञानास्तव. आणि साचो कारिणी वस्तू विचारे कैचे मज एकासी दुसरे जे भिन्नाभिन्न व्यवहारे उपसी जेल. आघवेंची आकाश सुनी पोटी बिंबची जै आते खोटी तै प्रतिबिंब के उठी के रश्मी शिरे. का कल्पांतीची या पाणीया काय होत भरिती धनंजया म्हणौनी कैंचे अंश अविक्रिया एका मज. परी ओघाचेनी मेळे पाणी उजू परी वांकुडे जाले रवी दुजेपण आले तोय बगे. व्योम चौफळे की वाटोळे हे ऐसे काय सया मिळे परी घटमठी वेंटाळे तैसेही आथी. हा गा निद्रेचेनी आधारे काय एकलेने जग न भरे स्वप्नींचेनी जै अवतरे रायपणे. का मिनलेनी किडाळे वाणी भेदासी ये सोळे तैसा स्वमाये तैसा स्वमाये वेंटाळे शुद्ध जैमी. ते अज्ञान एक रूढे तेने कोहम विकल्पाचे मांडे मग विवरुनी कीजे पुढे देहो मी ऐसे.
ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः. मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. ऐसे शरीराची एवढे जे आत्मज्ञान वेगळे पडे तै माझा अंशु आवडे थोडेपणे. समुद्र का वायू समुद्र का वायुवशे तरंगाकार उल्लसे तो समुद्रांशु ऐसा दिसे सानिवा जेवी. तेवी जडा ते जीवविता देहं अहंता देह अहंता उपजविता मी जमे मी जीव गमे पंडुसुता जीवलोकी. पै जीवाचिया बोधा गोचरू जो हा धांदा तो जीवलोक शब्दा अभिप्रायो. अगा उपजने निमने हे साचची जे का मानणे तो जीवलोकु मी म्हणे संसारू हन. एवंविध जीवलोकी तू माते ऐसा अवलोकी जैसा चंद्रुका उदकी उदकातीत. पै काश्मीराचा रवा कुंकुमावरी पांडवा आणिका गमे लोहिवा तो तरी नव्हे. तैसे अनादिपण न मोडे माझे अक्रियत्व न खंडे परिकर्ता तैस परिकर्ता भोक्ता ऐसे आवडे ते जाणगा भ्रांती. किंबहुना आत्मा चोखटू होऊनी प्रकृतीसी एकवटू बांधे प्रकृती धर्माचा पाटू आपणपा. पै मनादि साही इंद्रिये श्रोत्रादि प्रकृती कार्ये तिये माझी म्हणौनी होये व्यापारारूढ. जैसे स्वप्नी परिव्राजे आपण पया आपण कुटुंब होईजे मग तयाचेनी धाविजे मोहे सैरा. तैसा आपलिया विस्मृती आत्मा आपणाची प्रकृती सारिखा गमोनी पुढती तियेसीची भजे. मनाच्या रथी वळघे श्रवणाच्या द्वारे निघे मग शब्दाचिया रिघे राणा माझी. तोची प्रकृतीचा वागोरा करी त्वचेचिया मोहरा आणि स्पर्शाचिया घोरा वना जाय. कोणे एके एवस कोणे एके अवसरी रिघोनी नेत्राच्या द्वारी मग रूपाच्या डोंगरी सैरा हिंडे. का रसनेचिया वाटा निघोनी गा सुभटा रसाचा दरकुटा भरोंची लागे. नातरी येणेंची घ्राणे मंदंशु मदंशु करी निघणे मग गंधाची दारुणे आडवे लंघी. देहेंद्रिय नायके धरुणी मन जवळीके भोगिजती शब्दादिके विषय भरणे. शरीरं यदवाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः गृहीत्वैतानि संया गृहीत्वैतानि संयाति वायुर्गन्धानि वाशयात्. परी कर्ता भोक्ता ऐसे हे जीवाचे तैंची दिसे जै शरीरी कापैसे एकादिये. जैसा आथिला आणि विलासिया तेंची ओळखाये धनंजया जै राजसेवा ठाया जै राजसेवा ठाया वस्तीसी ये. तैसा अहंकर्तृत्वाचा वाढू का विषयेंद्रियांचा घुमाडू हा जाणीजे तै निवाडू जे देह जै देह पावे. अथवा शरीराते सांडी तर ही इंद्रियांची तांडी हे आपण पयासवे जोडी घेऊनी जाय. जैसा अपमानिला अतिथी न सुकृताची संपत्ती कासाई खडे यांची गती सूत्रतंतू. नाना मावळतेनी तपने मेईजती लोकांची दर्शने हे असो द्रुती पवने नेईजे जैसी. तेवी मनःषष्ठा येया इंद्रियांते धनंजया देह राजुने देहापासुनी गेला. श्रोत्रं चक्षुः स्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चायं विषयानुपसेवते.
मग येथे अथवा स्वर्गी जेथ जेथ जैसे देह अपंगी तेथ तैसेंची पुढती पांगी मानादिक मनादिक. जैसा मालवलीय दिवा प्रभेंसी जाय पांडवा मग उजळीजे तेथ ते धवा तैसांची फांके. तरी ऐसे तरी ऐसेसिया रहाटी अविवेकियांची अधिठी येतुले हे किरीटी गमेची गा. जे आत्मा देहासी आला आणि विषय येणेंची भोगिला अथवा देहुनी गेला हे साचची मानिती. एरवी येणे आणि जाणे का करणे हन भोगणे हे प्रकृतीचे तेने मानियेले. उत्क्रांत उत्क्रां उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं विमूढा नानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः. यतन्तो योगिनश्चैनं पश्यन्त्यात्मन्यवस्थितं यतन्तोऽप्यकृतात्मानो नैनं पश्यन्त्यचेतसः. परी देहाचे मोटके उभे आणि चेतना तेथ उपलमे तिये चवळ तिये चळवळेचेनि लोभे आला म्हणती. तैसेची तया संगती इंद्रिये आपलाला अर्थी वर्तती तया नाव सुभद्रापती भोगणे जया. पाठी भोग क्षीणा पैसे देह गेलिया ते न दिसे तेथे गेला गेला ऐसे बोभाती गा. पै रुखू डोलतू देखावा तरी वारा वाजतू मानावा रुखू तैसे रुखू नसे तेथे पांडवा नाही तो गा. का आरसा समोर ठेवीजे आणि आपणपे तेथ देखीजे. तरी ते धवांची जाले मानिजे काय आधी नाही. का परता केलिया आरसा लोपु झाला तया आभासा तरी आपणपे नाही ऐसा निश्चयो करावा. शब्द तरी आकाशाचा परी कपाळी पिटे मेघाचा का चंद्री वेगू अभ्राचा आरोपीजे. तैसे होईजे जाईजे देहे ते आत्मसत्ये अविक्रिये निष्टंकिती का मोहे आंधळे ते. येथ आत्मा आत्मयाच्या ठायी देखीजे देहींचा धर्मू देही ऐसे देखणे ते पाही आन पाहत आन आहाती. ज्ञाने का जयांचे डोळे देखोनी न राहती देहींचे खोळे सूर्यरश्मी आणि याळे ग्रीष्मी जैसे. तैसी विवेकाचेनि पैसे जयांची स्फूर्ती स्वरूपी बैसे ते ज्ञानी देखती ऐसे आत्मया ते. जैसे तारांगणी भरले गगना समुद्री बिंबले परी ते तुटोनी नाही पडिले ऐसे निवडे. गगन गगनींची आहे हे आभासे ते वाये तैसा आत्मा देखती देहे गवसिलाही. खळाळाच्या लगबगी फेडुनी खळाळाच्या भागी देखीजे चंद्रिका का देखीजे चंद्रिका का उगी चंद्री जेवी. का नाडरची भरे शोषे सूर्यु तो जैसा तैसाची असे देह होता आता तैसे देखती माते. घट मठ घडले तेची पाठी मोडले परी आकाश ते संचले असतीची असे. तैसे अखंडे आत्मसत्वे अज्ञानदृष्टी कल्पिते हे देहची होते जाते आन जाणती पुढे. चैतन्य चढेना बोहटे चेष्टविना चेष्टे ऐसे आत्मज्ञाने चोखटे जाणती ते. आणि ज्ञानही आपैते होईल प्रज्ञा परमाणुही उगाणा घेईल सकळ शास्त्रांचे येईल सर्वस्व हाता. परी ते व्युत्पत्ती ऐसी जरी विरक्ती न रिगे मानसी तरी सर्वात्मका मजसी नव्हेची भेटी. पै तोंड भरो का विचारा आणि अंतःकरणी विषयासी थारा तरी ना तुडे धनुर्धरा त्रिशुद्धी मी.
हा गा वोसन तयाच्या ग्रंथी काई तुटती संसार गुंती की परिस की परी वसिलिया पोथी वाची वाचिली होय. नाना बांधोनिया डोळे घ्राणी लाविजती मुक्ताफळे तरी तयांचे काय कळे मूल मान. तैसा चित्ती अहंते ठावो जिभे सकळ शास्त्रांचा सरावो ऐसेनी कोडी एक जन्म जावो परी न पविजे माते. जो एकमिका समस्ती व्यापकू असे भूतजाती ऐकतिये व्याप्ती रूप करू. यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलं यच्चन्द्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम्. तरी सूर्यासकट आघवी हे विश्वरचना जे दावी ते दीप्ती माझी जाणावी आद्यंती आहे. जल शोषुनी गेलिया सविता ओलांशु पुरवितसे जे माघवता ते चंद्री पंडुसुता ज्योत्स्ना माझी. आणि दहन पाचन सिद्धी करीतसे जे निरवधी ते हुताशु तेजोवृद्धी माझीची गा. गामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा पुष्णामि चौषधीः सर्वाः सोमो भूत्वा रसात्मकः. मी रिगालो असे भूतळी म्हणौनी समुद्र महाजळी हे पासूनची ढेंपुळी विरेचिना. आणि भुंतेही चराचरे हे धरितसे जिये अपारे तिये मीची धरी धरे रिगोनिया. गगनी मी पंडुसुता चंद्राचे निसीमे अमृता भरला जालो चालता सरोवर. तेथुनी फांकती रश्मीकर ते पाट पेलुनी अपार सर्वो सर्वौषधींचे आगर भरीत असे मी. ऐसेनी सस्यादिका सकळा करी धान्ये जाती सुकाळा ते अन्नद्वारा जिव्हाळा भूत जाता. आणि निपजविले अन्न तरी तैसे कैंचे दीपन जेणे जिरुणी समाधान भोगिती जीव. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम्. म्हणौनी प्राणिजाताच्या घटी करुणी कंदावरी आगेठी दीप्त जठरी ही किरीटी मीची जालो. प्राणापानांच्या जोड भाती फुंक फुंकुनिया अहोराती आटीतसे नेनो किती उदरामाजी. शुष्के अथवा स्निग्धे सुपक्वे का विदग्धे एवं मीची गा चतुर्विधे अन्ने पची. एवं मीची आघवे जन जना व्रीहिते मीची जीवन जीवनी मुख्य साधन वह्निही मीची. आता ऐसी याही वरी काई सांगो व्याप्तीची नवाई येथ दुजे नाहींची घेई सर्वत्र मी गा. तरी कैसेनी पावेखे सदा सुखिये एके एके तिये बहुदुःखे क्रांतभूते. जैसी सगळिये पाटणी एकेंची दीपे दिवे लावणी जालिया कान देखणी उरली एके. ऐसी हनौखी विखी करीत आहासी मानसिकी तरी परिस तेही निकी शंका फेडू. पै आघवा पै अवघा मीची असे येथ नाही कीर अनारिसे परी प्राणियांचिया उल्हासे बुद्धी ऐसा. जैसे एकची आकाश ध्वनी वाद्य विशेषी आनानी वाजावे पडे भिन्नी नादांतरी. का लोक चेष्टी वेगळाला जो हा एकुची भानू उदयला तो आनानी तो आनानी परी गेला उपयोगासी. नाना बीजधर्मानुरूप झाडी उपजविले आप तैसे परिणमले स्वरूप माझे जीवा. अघा नेना आणि चतुरा पुढा निळयांचा दुसरा नेना सर्प जाला येरा सुखालागी.
हे असो स्वातीचे उदक शुक्ती मोती व्याळी विख तैसा सज्ञानासी मी सुख दुःख तो अज्ञानासी. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमपोहनश्च. वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृद्वेदविदेव चाहम्. एरवी सर्वांच्या हृदयदेशी मी अमुका आहे ऐसी जे बुद्धि स्फुरे अहर्निशी ते वस्तुगामे. परी संतांसवे वसता योगज्ञानी पैसता गुरुचरण उपासिता वैराग्येंसी. येणेची सत्कर्मे अशेषही अज्ञान विरमे जयांचे अहं विश्रामे आत्मरूपी. ते आपोआप देखोनी देखी मिया आत्म्याने सदा सुखी येथे मी वांचुनी अवलोकी आन हेतु असे. अगा सूर्योदयो अगा सूर्योदयो जालिया सूर्य सूर्यची पहावा धनंजया तेवी माते मिया जाणावया मीची हेतू. ना शरीर पराती सेविता संसार गौरवची ऐकता देही जयांची अहंता बुडोनी ठेली. ते स्वर्ग संसारा लागी धावता कूर्ममार्गी दुःखांच्या सेलभागी विभागी होती. परी हेही होणे अर्जुना मजची स्तव तया अज्ञाना जैसा जागताची जैसा जागताची हेतु स्वप्ना निद्रेते होय. पयभ्रे दिवसु हारपला तोही दिवसेंची जाणो आला तेवी मी नेणोनी विषयो देखिला मजची स्तव भूती. एवं निद्रा का जागनिया प्रबोधूची हेतु धनंजया तेवी ज्ञान अज्ञाना जीवा जीवाचिया. मीची मूळ जैसे सर्प सर्पत्वा का दोरा दोरूची मूळ धनुर्धरा तैसा ज्ञाना अज्ञानाचिया संसारा मियांची सिद्धू. म्हणोनी जैसा असे तैसया माते नेनोनी धनंजया वेदू जाणो गेला तव तया जालिया शाखा. तरी तीही शाखा भेदी मीची जाणीजे त्रिशुद्धी जैसा पूर्वापार नदी समुद्रूची ठी. आणि महासिद्धांतापासी श्रुती हारपती शब्देंसी जैसिया सुगंधा आकाशी वातलहरी. तैसे समस्तही श्रुती जात ठाके लाजिले ऐसे निवांत ते मीची करी यथावत प्रकटोनिया. पाठी श्रुती सहित अशेष जग हारपे जेथ निःशेष ते निजज्ञानही चोख जाणता मीची. जैसे निदेलिया जागीजे तेव्हा स्वप्नींचे कीर नाही दुजे परी एकत्वही देखो पाविजे आपलेंची. रामकृष्ण हरी.